नमस्कार, Vaiju's cookhouse- Marathi मध्ये आपले स्वागत आहे. बीटरूट ही जी भाजी आहे ती बहुतेक वेळा आपण वापरतोच. सूपमध्ये वापरतो, कोशिंबीर करतो, कधी पराठा करतो, पण त्याचा जो पाला असतो तो बहुतेक वेळा आपण टाकून देतो. पण आज मी तुम्हाला त्याच पाल्याच्या अळूवडीसारखी वडी कशी करता येते ते दाखवणार आहे. फक्त ह्या पानांची जेव्हा आपण वडी करू तेव्हा एक काळजी घ्यायची की ती पानं नीट स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मी ती नेहमी थोडी सोड्याच्या पाण्यात घालते आणि मग स्वच्छ साध्या पाण्याने धुवून घेते. तशी स्वच्छ धुवून मगच ह्याची तुम्ही वडी करा. चला आपण व्हिडिओ सुरू करूया. आपण अळूवडी करता जसं पीठ तयार करतो तसंच हे करायचं आहे. त्यामुळे इथे मी आता डाळीचं पीठ घेते आहे. नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडी जिरेपूड आणि चिंच गुळाचं पाणी आणि मीठ असं घालून त्याचं पीठ तयार करते आहे. या अळूवडीसारख्या वडीमध्ये काही जण लसूण पण घालतात, त्यामुळे तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही याच्यात घालू शकता. जेव्हा ओलं आणि कोरडं असे आपण काही पदार्थ मिक्स करतो तेव्हा मी एक कायम नियम पाळते की कोरडे पदार्थ आधी मिक्स करून घेते, म्हणजे मग मीठ तिखट जे असेल ते सगळीकडे लागतं आणि मग त्याच्यात जो ओलं आपलं घालायचं असेल ते घालून मग मिक्स करते. त्याप्रमाणे हे पीठ आपलं आता तयार झालेलं आहे. आता ही जी धुतलेली स्वच्छ धुवून जी मी घेतलेली आहेत बीटाची पानं, त्याच्यावर आपण जसं अळूवडी करता पीठ लावतो तसंच त्या ह्याच्यावर पीठ लावायचं आहे आणि एकावर एक असेच पानं उलटी सुलटी ठेवून आपल्याला पाहिजे त्या आकाराचा उंडा त्याला म्हणतात तो गोळा करून घ्यायचा आहे. इथे माझं पीठ जरा सैल झालं आहे, पण मी तसंच वापरणार आहे, नाहीतर घाल पीठ घाल मीठ असं करून ते खूपच वाढू जाईल. म्हणून मी म्हटलं आपल्याला कळेलही की जरा पीठ सैल झालं तर काय होतं, तर ते आपल्याला जेव्हा मी हे उंडा उकडेन त्याच्यानंतर आपल्याला कळेलच. त्यामुळे मी तसंच ते पीठ वापरून मी हा उंडा आता इथे तयार करून घेतला आहे. आता तो नेहमीप्रमाणे वाफवून घ्यायचा आहे, जसं आपण अळूवडी करता वाफवतो तसाच तो वाफवायचा आहे. हा पहा, हा माझा उंडा वाफून तयार झालेला आहे. तो गार पण झाला आहे. ते काय वाफवायचं शूटिंग काही मी केलं नाही, कारण ते आपल्या सगळ्यांना माहिती की अळूवडी आपण कशी वाफवतो, तसाच हा आपण उंडा वाफवलेला आहे. ह्याच्या वड्या मी थोड्या जाडसरच कापणार आहे, तुम्ही पाहिजे तर पातळ पण कापू शकता.
ह्या बीटाच्या पानाच्या अळूवडीसारख्या वड्या तयार झाल्या आहेत. त्या आपण आता एअर फ्राय करू. तुम्ही त्या तळू पण शकता. एअर फ्राय करण्याकरता मी त्याच्यावर थोडासा तेलाचा स्प्रे मारून घेते आहे. तुम्ही ब्रशने लावा किंवा असं चमच्याने लावा किंवा असा तुमच्याकडे स्प्रे असेल तर त्याने सुद्धा करा. तशा मी ते तेल त्याच्यावर थोडं स्प्रे करून घेते आहे. आता ह्या वड्या मी एअर फ्रायरमध्ये ठेवते आणि 180 डिग्री सेल्सिअसवर साधारण 7 ते 8 मिनटं, पण 5 मिनिटांनी त्या उलटवायच्या आहेत. असं करून आपण त्या एअर फ्राय करून घेऊ. किती छान गुलाबी रंग मधूनच या वड्यांना दिसतो आहे ना. या एअर फ्राय केलेल्या बीटाच्या पानांच्या वड्या तुम्ही नुसत्या किंवा नुसत्यासुद्धा खाऊ शकता किंवा चहाबरोबर ह्याचा आनंद घेऊ शकता. यापुढे बीटाची पानं वाया न घालवता तुम्ही नक्की या वड्या करून बघा आणि तुमचे विचार असतील ते माझ्याबरोबर शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.